सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
खासदार विनायक राऊत यांनी कचरा प्रकल्पावर केलेली टीका लाजिरवाणी आहे. एजी डॉटर्स कंपनीशी कणकवली नगरपंचायतीने इंग्रजीत केलेला करार नॉन मॅट्रिक खासदारांना कसा समजणार, अशी खोचक टीका कणकवली नगराध्यक्ष समीर नलावडे व नगरसेवक बंडू हरणे यांनी पत्रकार परिषदेत केली.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
खासदार विनायक राऊत यांनी आज जे कणकवली शहरातील जनतेवर आणि कणकवली नगरपंचायतीवर जो काय आज आरोप केला आहे तो लांछनास्पद आहे. खरोखरच मला या खासदारांची कीव वाटते. नॉन मॅट्रिक असलेल्या खासदारांना कदाचित एजी डॉटर्सने केलेला इंग्रजीतला जो करार आहे तो समजला नाही, त्याच्यामुळे मी माझ्यासमोर आलेल्या सर्व पत्रकारांना एजी डॉटर्सने दिलेला इंग्रजीचा करार मी या नॉन मॅट्रिक खासदारांसाठी मराठीतून करून आणलेला आहे. त्याच्यामुळे माझी प्रामाणिक इच्छा आहे की या खासदारांनी हा मराठीत केलेला जो एजी डॉटर्सने मराठीमध्ये दिलेला करार आणि मराठीमधला हा वाचून पाहावा. या खासदारांनी खरं म्हणजे हे प्रश्न हे दिल्लीमध्ये काही दिल्लीवरचे प्रश्न मांडले पाहिजे होते, पण खासदार आज गल्लीमध्ये आलेले आहेत आणि आज ही निवडणुकीमुळे हे खासदार बेछूट आरोप या कणकवली नगरपंचायतीवर करतायत. मी जबाबदारीने सांगतो, या कणकवली एजी डॉटर्सच्या प्रोजेक्टवर ॲग्रीमेंटमध्ये मी कणकवलीचा नगराध्यक्ष म्हणून माझी ॲग्रीमेंटमध्ये वर सही झालेली आहे आणि कणकवलीचे मुख्याधिकारी यांची सही झालेली आहे. आम्ही पूर्ण ॲग्रीमेंट वाचलेलं आहे. या ॲग्रीमेंटमध्ये कुठच्याही प्रकारचा कणकवली शहरातील जनतेवर एक रुपयाचा सुद्धा नगरपंचायतीवर कुठचाही ॲग्रीमेंट एक रुपया खर्च होईल असं ॲग्रीमेंट झालेलं नाही. कुठचाही दंड या नगरपंचायतीला बसणार नाही आहे. सर्व जो विषय आहे तो एजी डॉटर्सचा आहे. कणकवली नगरपंचायतीने 3 एकर जागा एजी डॉटर्सला भाड्याला दिलेली आहे. त्या भाड्यापोटी डिपॉझिट म्हणून त्यांना न परत देण्याच्या याच्यावर 6,53,000 रुपये डिपॉझिट घेतलेला आहे आणि दर वर्षाला 3,58,000 रुपये हे कणकवली नगरपंचायतीला भाडं मिळणार आहे. आणि त्यांना प्रोजेक्ट चालू झाल्यानंतर त्यांचा जो CSR fund आहे त्याच्यातून 1% ते रक्कम कणकवली नगरपंचायतीला आपल्या मिळकतीतून दरवेळी देणार आहेत. आणि असा हा प्रोजेक्ट आहे. प्रोजेक्ट कचरा गोळा करत असताना एक डेपो एका ठिकाणी डेपो केला जाईल त्या कचऱ्याचा आणि तिकडूनच ते एजी डॉटर्सचा ज्या गाड्या आहेत, जे वर्कर्स आहेत ते कचरा घेऊन जाणार आहेत. त्याच्यामुळे कचरासुद्धा इकडून त्या गार्बेज डेपोपर्यंत घेऊन जायचा कचरा कणकवली नगरपंचायतीचा कोणता संबंध नाही, तो कचरा एजी डॉटर्सने न्यायचा आहे. असा कचरा पूर्ण कणकवली नगरपंचायत 5 टन कचरा देणार आहेत. काही दिवशी त्यांना आम्ही दिवस दिलेले आहेत, त्या दिवशी 1-2 दिवस 3 टन होतो, तसा ॲग्रीमेंटमध्ये नमूद केलेला आहे. त्यांना टोटल 175 टनाचा कचरा गोळा करायचा आहे, पण आमचा ॲग्रीमेंट हे 5 टनाचंच आहे. बाकी त्यांनी पूर्ण या कणकवली शहरातून, कणकवली तालुक्यातून, या सिंधुदुर्ग जिल्ह्यातून कचरा गोळा करायचा आहे. जो प्रोजेक्ट, जी कंपनी 900 कोटीचा प्रोजेक्ट करते ती नक्कीच आपला प्रोजेक्ट चालू राहण्यासाठी पूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यातून ह्या कचरा गोळा करणार आहे. खासदार राऊतांना इंग्रजी समजत नसल्यामुळे ते जर निलेश राणे, डॉक्टर निलेश राणे असले असतं तर त्यांनी तुम्हाला उत्तर दिलं असतं. तर तो कणकवली नगरपंचायतच्या 3 एकर जागेमध्ये जर एजी डॉटर्सचा प्रकल्प बंद पडला तर तो बंद पडलेला प्रकल्प त्यांनी पूर्ण आपल्या जागेतून काढून न्यायचा आहे असा करार झालेला आहे आणि त्याला 1 रुपयाचा खर्चसुद्धा नगरपालिका करणार नाही. प्रोजेक्ट बंद झाला तर तो काढून त्यांनी स्वखर्चातून न्यायचा आहे. त्याच्यामुळे वीज निर्मिती असो, गॅस निर्मिती असो, पाणी निर्मिती करणे, इंधन निर्मिती काही करणार, ते जर त्यांचं थांबलं तर कणकवली नगरपंचायतीचा ठामपणे पूर्ण जबाबदारीने सांगतो की एकही रुपया कणकवली नगरपंचायतीला दंड होणार नाही. हे निवडणुकीसाठी हे आपला हे करून ह्या कणकवली शहरातील, या तालुक्यातील आणि या जिल्ह्यातील जनतेला एका वेगळी दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतायत. आणि या ह्याच्यावरून मला पूर्ण माझ्या मनाची खात्री झालेली आहे की खासदार घाबरलेले आहेत. हे खासदार डॉक्टर निलेश राणेंना घाबरलेले आहेत, हे खासदार राणे साहेबांना घाबरलेले आहेत, हे खासदार नितेश राणे साहेबांना घाबरलेले आहेत. आणि या घाबरलेल्या खासदारांची आज कणकवलीतल्या या गल्लीत त्यांची प्रेस होते. यावरूनच मी ओळखलं की निलेश राणे किती मतांनी निवडून येणार. हा विजय मी निलेश राणेंचा आज जाहीर करतो, कारण हे घाबरून यांनी आज कणकवली शहरामध्ये ही प्रेस घेतलेली आहे.